नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण बघा पृथ्वी मातेवरती आपण कोणकोणत्या वस्तू ठेवल्या तर आपल्याला पाप लागते ते ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्या वस्तू आपण जाणून घेणार आहोत की ज्या आपल्याला पृथ्वी मातेवरती ठेवायच्या नाही आहे, की त्यांच्यावरती भार नाही पडला पाहिजे. तर बघा, ब्रह्मवैवर्त पुराणांमध्ये जेव्हा भगवान विष्णू आणि नारद यांच्यामध्ये जो संवाद झालेला आहे आणि जे त्यांनी माहिती सांगितलेली आहे त्या ग्रंथामध्ये, तीच मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता आपण पहिली वस्तू आपल्याला काय ठेवायची नाही आहे पृथ्वी मातेवरती, तर आपल्याला सर्वात अगोदर जो दिवा असतो तो आपल्याला बिना आसनाचा पृथ्वी मातेवरती ठेवायचा नाही. आता तुम्ही म्हणाल आम्हाला तर हे माहिती आहे, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की आपण बिना आसनाचा दिवा जर पृथ्वी मातेवर सरळ सरळ तसाच ठेवला जमिनीवरती तर काय होते? तर बघा, आपल्याला जर आपण बिना आसनाचा दिवा जर ठेवला तर ती व्यक्ती अजन्म आंधळी होते. म्हणून आपल्याला बिना आसनाचा दिवा हा कधीही पृथ्वी मातेवरती सरळ ठेवायचा नाही. त्याखाली आपल्याला अक्षता वगैरे बघा, फुलांच्या पाकळ्या असो त्याचा आपल्याला आणि अक्षतांचं आसन आपल्याला द्यायचं आहे. मग त्या अक्षता आपल्याला गहू असो, तांदूळ असो, कोणत्याही असो, त्या चालणार आहेत आणि त्याचंच आपल्याला आसन हे दिव्यांच्या खाली द्यायचं आहे. तसा सरळ दिवा आपल्याला जमिनीवरती ठेवायचा नाही आहे. आता बघा, हे तर झालं दिव्यांचं. आता बघा, दुसरी वस्तू कोणती आहे, तर दुसरी वस्तू जी आहे शंख. शंख हा बिना आसनाचा आपल्याला पृथ्वी मातेवरती म्हणजे जमिनीवरती ठेवायचा नाही आहे. आता याला आपण आसनावरतीच आपण ठेवायला पाहिजे. तो एखाद्या ताटात ठेवा तुम्ही, किंवा त्याचं आसन मिळतं बघा आजकाल, तर त्या आसनावरती ठेवा, कारण की सरळ जमिनीवरती ठेवू नका. कारण जमिनीवर ठेवल्याने काय होतं हे तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते की जर आपण शंख हा सरळ सरळ जमिनीवरती जर ठेवला तर आपला कुष्ठरोगी बनतो आणि तो असा रोग आपल्याला जडतो. म्हणून आपल्याला शंख हा सरळ जमिनीवरती ठेवायचा नाही. आता ह्या तर आपण बघितलं की दिवा ठेवायचा नाही, शंख ठेवायचा नाही. आता तिसरी अशी कोणती वस्तू आहे की जी आपल्याला सरळ जमिनीवरती ठेवायची नाही, तर बघा, हिरा, मोती आणि माणिक, सोने, चांदी ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्याला सरळ सरळ जमिनीवरती ठेवायच्या नाही. आपण बघा, कधी कधी आपली सोन्याची माळ असेल, काही असेल तर आपण अंगठी असेल तर ती जमिनीवर काढून जर ठेवत असेल तर हे एकदम चुकीचं आहे. कारण की ह्या वस्तू आपल्याला सरळ सरळ जमिनीवरती ठेवायच्या नाही. कारण धरती माता जी आहे ह्या वस्तू का ठेवायच्या नाही, तर धरणी माता जी आहे त्या ह्या वस्तूंचा भार झेलू शकत नाही. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी जमिनीवरती सरळ ठेवायच्या नाही. तर बघा, सोने चांदी हे तुम्ही माळ कधी जमिनीवर ठेवत असेल तर आता याच्यानंतर तुम्ही जमिनीवर ठेवू नका. कारण की ह्या जर वस्तू आपण सरळ जमिनीवरती ठेवल्या तर आपण आपल्याला गरिबी येते, आपण दारिद्र्य बनतो. म्हणून आपल्याला ह्या वस्तू ज्या आहे त्या सरळ सरळ जमिनीवर ठेवायच्या नाही. ते एखाद्या तुम्ही कापडाच्या पिशवीमध्ये ठेवा, कपड्याच्या, नाही तर तुम्ही कपड्यामध्ये ठेवा आणि ते चालतं. तर ते तुम्ही सरळ जमिनीवरती ठेवू नका, याने आपल्याला गरिबी येते, दारिद्र्य येते. म्हणून आपल्याला ह्या वस्तू सरळ जमिनीवरती ठेवायच्या नाही आहे. आता बघा याच्यानंतर कोणतं आहे तर आपण शिवलिंग असो, शालिग्राम असो, जर आपण ते सरळ जमिनीवर ठेवत असेल तर काय होतं तर आपण कृमीभक्षी नरकामध्ये जातो. आता तुम्ही म्हणाले कृमीभक्षी नरक काय असतं, तर ज्या नरकामध्ये फक्त किडेच खाल्ले जातात, कृमी म्हणजे किडे, फक्त किडेच खाल्ले जातात, तर त्या नरकामध्ये आपल्याला आपण जातो आणि तेथे आपल्याला तो नरक भोगावा लागतो. म्हणून बघा शिवलिंग असो, मग ते विकणारे असो किंवा घेणारे असो, विकणाऱ्यांनी सुद्धा ते सरळ जमिनीवर ठेवले नाही पाहिजे, ते कशावर तरी सुरक्षित असे ठेवले पाहिजे. त्याला आसन म्हणून काहीतरी द्या आणि त्या आसनावरती ठेवा, सरळ सरळ जमिनीवरती ठेवू नका, नाहीतर आपल्याला कृमीभक्षी नरकामध्ये जावे लागते. म्हणून आपल्याला शालिग्राम आणि शिवलिंग हे आसनावरतीच ठेवायला पाहिजे, विकणाऱ्यांनी सुद्धा ते आसनावरतीच ठेवायला पाहिजे, सरळ जमिनीवरती ठेवू नये. आता बघा याच्यानंतर काय आहे तर याच्यानंतर बघा मंत्र पोथी जे असेल, मंत्रांचे पुस्तक असेल, स्तोत्र असेल, तर हे आपण सरळ सरळ जमिनीवरती ठेवू नये. आणि शालिग्रामचे जे अभिषेक केलेले पाणी आहे ते सुद्धा आपल्याकडून सरळ जमिनीवरती सांडले नाही पाहिजे. आपण तीर्थ म्हणून जेव्हा ते प्राशन करतो किंवा अभिषेक करताना ते पाणी आपलं जराही खाली सांडायचं नाही जमिनीवरती. जमीन धरणी माता ते भार सहन नाही करू शकत, याने आपल्याला फक्त पापच मिळते. म्हणून आपण जेव्हाही शालिग्रामचे अभिषेक करतो ते पाणी आपण सुरक्षित अशा पवित्र झाडांना टाकले पाहिजे, नाहीतर सुरक्षित अशा जलाशयामध्ये आपण ते विसर्जित केले पाहिजे. आणि जे मंत्र पोथी आहे त्याच्या प्रिंट बघा, कधी कधी त्या प्रिंट आपण काय करतो की सरळ मंत्र असलेल्या प्रिंटही आपण घेतो आणि जमिनीवर ठेवतो, तर त्यांनीही आपल्याला पाप लागते. म्हणून आपण साधं स्तोत्राचं प्रिंट जरी असेल तरी आपण ते जमिनीवर ठेवले नाही पाहिजे, याने आपल्याला पापच लागतं. आता बघा आपण दसऱ्याला असो, दिवाळीला असो, सणांच्या वेळेस आपण काय करतो की फुलांचे तोरण, फुलांच्या ज्या माळा आणतो त्या दरवाजाला बांधण्यासाठी, त्या कळत नकळत कधीतरी जमिनीवर ठेवतो. तर अशा ज्या फुलांच्या माळा आहे, तोरणं आहे, तेही आपल्याला डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचे नाही आहे. ते आपल्याला कशावर तरी ठेवायचे आहे, एखाद्या ताटात ठेवा, कपड्यावर ठेवा, परंतु सरळ जमिनीवर ठेवू नका. याने सुद्धा आपल्याला फक्त पापच मिळते आणि नरक यातनाच आपल्याला भोगाव्या लागतात. म्हणून आपल्याला ते तोरणासाठी जे फुलं आणलेले आहे ते तुम्ही एक तर कपड्यावर बसून त्याचे तोरण घरी करत असाल तर त्याच्यावर बसून करा आणि आपल्याला सरळ जमिनीवर बसून खाली फुले ठेवून करू नका. ते फुले खाली ठेवू नका, तोरण खाली ठेवू नका, ते कशावर तरी ठेवा आणि नंतर दरवाजाला बांधायच्या वेळेस त्यावेळेस तुम्ही बांधा. आता तुम्ही म्हणाल, इथे असा प्रश्न निर्माण होतो की बघा आता आपण दिव्याखाली आपण आसन देतो फुलांचं आणि आपण जेव्हा अर्घ्य देतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण फूल टाकतो, तर जेव्हा अर्घ्य देतो आपण तेव्हा ते फूल जमिनीवर पडतं. मग तुम्ही म्हणाल की ते फूल आता जमिनीवरती पडतं तेव्हा ते चालतं का? तर बघा, आपण जमिनीवरती फुलं स्वतःहून ठेवणं आणि अर्घ्य देताना वाहताना ते फुले आपण जमिनीवर पडणं हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कारण की आपण अर्घ्य देताना आपला त्यामागे काहीतरी उद्देश असतो, देवाला आपल्याला अर्घ्य देणं आवश्यक असतं आणि अर्घ्य देण्याचा आपल्याला पुण्य मिळत असतं, म्हणून तो उद्देश त्यामागे असतो, म्हणून त्यावेळेस आपल्याला अर्घ्य देताना फूल जमिनीवर पडलं तर चालतं. आता दिव्याखाली आपल्याला अख्खं फूल ठेवणं चालत नाही आणि म्हणून आपण पाकळ्या ठेवतो. बघा, अख्खं फुलंही जर आपण ठेवलं तर आपल्याला नरक यातना भोगाव्या लागतात, म्हणून आपल्याला पाकळ्या ह्या फुलांच्या करून त्या आपल्याला दिव्याखाली ठेवायच्या असतात. आता बघा, दुसरी कोणती पुढची गोष्ट आहे की जी आपल्याला पृथ्वीवरती ठेवायची नाही आहे, तर तुळशीपत्र. बघा, आता तुळशीपत्र आपण तोडून जर आपण जमिनीवर ठेवत असेल तर ते एकदम चुकीचं आहे. आपल्याला तुळशीपत्र तोडून जमिनीवर ठेवायचं नाही आहे, आपल्याला ते एखाद्या ताटामध्ये घ्यायचं आहे, प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि नंतर देवाला अर्पण करायचं आहे. किंवा तुम्ही कशासाठीही वापरत असाल तरी ते अगोदर ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवा आणि नंतरच त्याचा वापर करा, ते सरळ जमिनीवर ठेवू नका, याने सुद्धा आपल्याला पाप मिळतं. आणि दुसरं आहे की बघा, आता आपण ग्रंथ असो, मोठे मोठे जे ग्रंथ असतात, भागवतगीता असो किंवा जपमाळा असो, रुद्राक्ष असो, तर हे जर असेल आणि आपण ते जर आपण जमिनीवरती जर ठेवत असेल तर याने सुद्धा आपल्याला नरक यातना भोगाव्या लागतात, कारण की त्या पोथीसुद्धा आपल्याला डायरेक्ट जमिनीवर ठेवणं चालत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, तर एखाद्या कपड्यामध्ये बघा, म्हणूनच आपण पोथी कधीही बघा कपड्यामध्ये ठेवलेले तुम्हाला आढळत असेल, त्याचं कारण हेच आहे की त्याचा जो भार आहे त्याच्यामध्ये बघा मोठे मोठे श्लोक असतात, मोठे मोठे श्लोक असतात, मंत्र असतात, त्याच्यामागे आपल्याला उपदेश केलेला असतो. असे धार्मिक ग्रंथ किंवा रुद्राक्ष, रुद्राक्षमाळा, जपमाळा ह्या आपल्याला डायरेक्ट ह्या जमिनीवर ठेवायच्या नसतात, त्या आपल्याला पोथी मोठे ग्रंथ असेल ते आपल्याला कापडमध्ये ठेवायचे असतात, म्हणून आपल्याला जमिनीवर ठेवायला ते ग्रंथ चालत नाही आणि रुद्राक्षसुद्धा आपल्याला डायरेक्ट जमिनीवरती ठेवायला चालत नाही. आता दुसरी वस्तू दुसरं काय आहे तर कापूर. कापूर हा डायरेक्ट आपल्याला जमिनीवरती जाळताना चालत नाही. बऱ्याच जणांना सवय असते की आपल्याला पूजा करताना म्हणा, काही म्हणा, कुठेही आपण देवाच्या ठिकाणी जातो, काही लावायला नाही भेटलं तर कापूर आपण जमिनीवरतीच एखादं लावून देतो.
तर ते जमिनीवरती कापूर लावलेला चालत नाही बघा. तर आपल्याला त्याच्या ते कशात तरी आपल्याला जाळायचा असतो. तुम्हाला देवाच्या ठिकाणी जर एखादी खोबऱ्याची वाटी सापडली तर त्यावरती तुम्ही कापूर लावा, नाहीतर काही नारळाची बघा करवंटी असेल, नाही काही भेटलं खोबऱ्याची वाटी तर ती असेल तर त्याच्यावरती तुम्ही लावा, पण त्याच्यावरतीच लावा, तुम्ही त्याला आसन द्या. डायरेक्ट तुम्ही जमिनीवरती कापूर लावू नका, याने सुद्धा आपल्याला पाप मिळतं. आणि बघा जे जाणीव आहे, जाणीव आणि धार्मिक ग्रंथ असेल तर ते आपल्याला जाणीवसुद्धा आपल्याला डायरेक्ट जमिनीवरती ठेवता येत नाही, आपल्याला त्याने सुद्धा पापच लागते. जाणीव आपण काढून जर जमिनीवर ठेवत असेल तर ते अयोग्य आहे. तर आपल्याला हे जे बघा आपल्याला दिवा असो, आपल्याला हिरे माणिक मोतींच्या माळा असो किंवा सोन्या चांदीच्या वस्तू असो, आपल्याला शंख असो किंवा धार्मिक ग्रंथ असो, आपल्याला प्रिंट केलेले स्तोत्रांचे प्रिंट असो किंवा आपल्याला अभिषेक केलेले शालिग्रामचे अभिषेक केलेले जल असो, तीर्थ असो किंवा शिवलिंग असो, शालिग्राम असो, जपमाळा असो, आपल्याला कंठीमाळा असो, आपल्या फुलांच्या माळा, तोरण असो, फुले असो, ते आपल्याला डायरेक्ट मोठे मोठे ग्रंथ असो ते डायरेक्ट आपल्याला जमिनीवरती ठेवता येत नाही. त्याने आपल्याला काय होतं तर आपल्याला हे असं कुष्ठरोग, कृमिभक्षी नरकामध्ये जाणे, आपल्याला नरक यातना, एक युगापर्यंत आपण नरक यातना करतो. दिवा लावला तर आपल्याला आंधळेपणा येतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर अशा वस्तू ज्या आहे त्या आपल्याला जमिनीवरती कधीही ठेवायच्या नाही, तर त्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. आणि बिना आसनाच्या ह्या वस्तू जर ठेवल्या तर एवढं पाप आहे. कदाचित तुम्हाला माहितीही असेल, परंतु मी ह्या व्हिडिओमधून ही माहिती देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला ती माहिती पटली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.